नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. प्रशांत कोरटकर प्रकरण न्यायालयात नेमकं काय काय घडलं, वकील असीम सरोदे यांनी दिली माहिती. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याला सोमवारी 24 मार्च रोजी तेलंगणातून अटक करण्यात आलेली आहे. आज पोलिसांनी त्याला कोल्हापूर न्यायालयात हजर केलं. कोरटकर प्रकरणाची न्यायालयीन सुनावणी संपली असून काही वेळातच न्यायमूर्ती निकाल देतील. तत्पूर्वी तक्रारदार इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. न्यायालयात नेमकं काय काय घडलं याबद्दल सरोदे यांनी माहिती दिली आहे.
प्रोसिजर कोडमध्ये पूर्वी कलम 41 होतं, जे आता BNSSमध्ये 35 झालेलं आहे. त्याच्यानुसार आरोपीला अटक करायची असेल तर त्याला नोटीस दिली पाहिजे. या मुद्द्यावर आरोपीचे वकील जास्त वेळ युक्तिवाद करत होते. त्यांचं म्हणणं कायद्याच्या दृष्टिकोनातून इतर केसेससाठी बरोबर असू शकते, पण या केसेसमध्ये ते गैरलागू स्वरूपाचं आहे. कारण की जेव्हा अटक करण्यासारखा गुन्हा नसेल त्यावेळेस 41ची नोटीस दिली पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे, असं सुप्रीम कोर्टाने अर्नेश कुमारच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे. परंतु जेव्हा पोलिसांनी आता नवीन BNSS कायद्यानुसार पोलिसांनी कारणं दिले पाहिजे की अटकेचे कारणं काय काय, तुम्हाला अटक का करतो आम्ही, याच्याबद्दलचे कारणं कोल्हापूर पोलिसांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना केलेली अटक कोणतीही बेकायदेशीर नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये FIR दाखल झाल्यापासून कोणतंही सहकार्य केलेलं नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे आरोपींच्या म्हणण्यानुसार ते फरार नव्हते, ते सतत हजर होते, या कोर्टामध्ये हजर होते, त्या कोर्टामध्ये हजर होते. म्हणजे काय की वकिलांच्या मार्फत त्यांनी जे अर्ज केले होते याचा अर्थ आपण असा धरायचा की ते हजर होते. आणि दुसरा त्यांनी एक गोष्ट सांगितली की नागपूरच्या पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला होता की माझ्या आवाजाचे नमुने कधी घ्यायचे आहे ते सांगा, मी यायला तयार आहे. आणि मग त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी आम्हाला बोलवलंच नाही. आता अर्ज कोणी दिला, अर्ज केव्हा दिला आपल्याला काही माहिती नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. परंतु जो आरोपी समोर उपस्थितच नाही, ज्याच्या पत्त्यावर तो नाही आणि तो कुठे आहे माहिती नाही, त्याला पोलिसांनी कुठे बोलवायला जायचं? म्हणजे तो स्वतः मिस्टर इंडियासारखा गायब झालेला असेल तर त्याला बोलवायचं कसं? आणि मग पोलिसांवरच परत आपण खापर फोडायचं की त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही. आता 7 दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली आहे.